मंडळी नमस्कार. मंडळी, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी अत्यंत अविवेकी बुद्धी वापर करत किंवा अत्यंत अविवेकी निर्णय घेत अनेक राष्ट्रांवरती निर्बंध लावलेले आहेत किंवा अतिप्रमाणामध्ये आयात कर लागू केलेले आहेत. त्यांना जे पटणार नाही अशा पद्धतीच्या राष्ट्रांना त्यांनी टार्गेट करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भारताचा देखील समावेश आलेला आहे. भारताची अर्थव्यवस्था यामुळे काहीशा प्रमाणामध्ये त्रासदायक होईल का किंवा भारताच्या अर्थव्यवस्थेला याचा त्रास होणार आहे का, तर निश्चितपणे होणार आहे. भारत मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गोष्टी अमेरिकेला निर्यात करतो आणि त्याच्यावरती 25% आयात शुल्क लागणार आहे. म्हणजे भारताच्या गोष्टी ज्या आहेत त्या अमेरिकेमध्ये महाग विकल्या जाणार आहेत. त्यामुळे अर्थातच भारताची जी वस्तूंची मागणी जी आहे ती अमेरिकेमध्ये काही प्रमाणामध्ये कमी होणार आहे आणि त्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला याचा परिणाम होणार आहे. परंतु डोनाल्ड ट्रम्प अशा पद्धतीचे निर्णय का घेत आहेत याच्याकडे जर एक विचार केला तर देशभरामधले किंवा जगभरामधले सध्याचे जर नेते पाहिले तर हे नेते जे मोठे राष्ट्रांचे नेते आहेत किंवा छोट्या राष्ट्रांचे नेते आहेत हे अत्यंत महत्त्वाकांक्षी आहेत आणि त्यांना विस्तारवाद हा महत्त्वाचा वाटतो आहे. भारताच्या मोदींचा समावेश याच्यामध्ये होत नाही, परंतु ते विस्तारवादी नाहीत किंवा ते अतिमहत्त्वाकांक्षी नाहीत, परंतु ते सहजासहजी कोणाची भूमिका ऐकून घेतील अशी नाही. त्यामुळेच सध्या ट्रम्प आणि मोदी यांचं सध्या बिनसलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ट्रम्प यांनी ही भूमिका का घेतलेली आहे त्याचं साधं कारण असं आहे की चीन आणि रशिया यांच्यावरती वर्चस्व त्यांना ठेवायचं आहे आणि ते ठेवायचं असल्यामुळे त्यांना आशियामध्ये अत्यंत विश्वासू किंवा आपल्या हाताखाली दबून राहील अशा पद्धतीचं एक राष्ट्र हवं आहे. आणि पाकिस्तान हे अत्यंत सोपं राष्ट्र आहे, कारण त्यांना पैशाची गरज आहे, त्यांना काही प्रमाणामध्ये पैसे दिले की ते आपल्या हाताखाली दबून राहतील अशी परिस्थिती आहे. इराणवरती वर्चस्व देखील मिळवण्याचा प्रयत्न केला अमेरिकेने, तो सफल झाला नाही. इराकवरती वर्चस्व मिळवलेलं आहे, कुवेतवरती वर्चस्व मिळवलेलं आहे, परंतु चीन आणि रशियाच्या समोर किंवा रशियाच्या जवळ असणारं राष्ट्र कोणतं आहे तर ते पाकिस्तान आहे. आणि पाकिस्तानला कब्जात ठेवण्याकरता अमेरिकेने त्यांना काही प्रमाणामध्ये पैसे दिलेले आहेत. तेलाच्या विहिरी शोधण्याचं काम सुरू करतायत असं आत्ताच्या घडीला ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तानला पुन्हा एकदा कब्जात ठेवून भारतावरती दबाव वाढवण्याकरता हा आयात शुल्क लागू केलेला आहे असं माझं मत आहे. आणि त्यामुळे चीन आणि रशिया यांच्यावरती नजर ठेवण्याकरता किंवा यांच्यावरती दबाव वाढवण्याकरता पाकिस्तानची जी भूमी आहे याचा वापर भविष्यामध्ये केला जाईल हे उघड आहे. आणि त्यामुळेच ट्रम्प यांची जी भूमिका आहे ती सध्या तरी भारतविरोधी आहे. भारताने या संदर्भामध्ये सावध भूमिका घेतलेली आहे. काही प्रमाणामध्ये त्यांनी पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. मात्र ट्रम्प यांना भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंच पाहिजे अशीच भारताची जनतेची अपेक्षा आहे.